ठरलं तर मग या मालिकेच्या 7 मेच्या भागामध्ये कल्पना आणि विमल या दोघीजणी आता डायनिंग टेबलच्या इकडे असतात. विमल सांगत असते, ताई तुम्ही चहा घ्या आणि सायली ताई तुम्ही पण या ना, पटकन चहा घ्या. यावरती कल्पना म्हणते, सायली अगं हातातलं काम ठेव आणि पहिली इकडे ये बरं. सायली म्हणते, हो आई मी आले. कल्पना म्हणते, तू अशी नाही ऐकणार, ये पटकन. अगं कामं काय दिवसभर होत असतात, चहा तुझा थंड होईल, लवकरात लवकर इकडे ये आणि चहा घे. असं म्हणत कल्पना सायलीला चहा घेण्यासाठी आपल्या बाजूला बसवते आणि तितक्यातच पूर्णाजी तिकडे एंट्री करते आणि काही करायच्या आतमध्येच पूर्णाजी जोराजोरात ओरडायला लागते आणि काय ग, किती दिवस अशी आमच्या घराला विळखा घालून बसणार आहेस तू? आ चल चालती हो इथून. यावरती कल्पना म्हणते, पूर्णाई काय झालं तुम्हाला अचानक? सायली म्हणते, पूर्णाई काय झालं? यावरती पूर्णाजी म्हणते, हा भोळेपणाचा मुखवटा पांघरलायस ना, तो मुखवटा काढून टाक पहिले. हे बघ मला सगळं समजलेलं आहे. यावरती आता मात्र कल्पना म्हणते, पूर्णाई अहो काय झालंय तुमचं? यावरती पूर्णाई म्हणते, सगळं नाटक चाललंय या घरामध्ये, म्हणजे सगळं संसाराचं लुटूपुटू नाटक आता मी सहन करणार नाही. त्यावरती आता इकडे कल्पनाला काहीच कळत नाही, सायलीला काही कळत नाही, पूर्णाई काय बोलते काहीच कळत नसतं. त्यावरती आता पूर्णाई म्हणते, तू असं नाही ऐकणार, चल. असं म्हणत फरफटत आता ती देवाच्या समोर सायलीला आणते आणि म्हणते, हे बघ लक्षात घे, मला सगळं समजलेलं आहे, तुझ्या खोट्याची आता पोलखोल झालेली आहे, बस झालं, आता तू देवापुढे शपथ घे. या सगळ्यामध्ये आता मात्र इकडे लगेचच विमल म्हणते, काय झालंय पूर्णाई? यावरती पूर्णाई म्हणते, हिचं ना अर्जुनवरती प्रेम वगैरे काही नाहीये, प्रेमाचं हे सगळं नाटक चाललेलं आहे. यावरती कल्पना म्हणते, पूर्णाई अहो असं काय करताय, आज तुम्हाला नक्की झालंय तरी काय? आता काय झालंय हे कोणालाच कळत नसतं, पण पूर्णाजीचं आपलं सारखं तेच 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 चालू असतं. आणि पूर्णाई सांगत असते, तुझी देवावरती श्रद्धा आहे ना, मला माहिती आहे तू कधीच खोटी शपथ घेणार नाहीयेस, त्यामुळे आता तुला इथे खरी शपथ घ्यावी लागणार आहे. प्रिया विचार करते, वा वा पूर्णाजी, म्हणजे मी दिलेल्या माहितीचा इतका अचूक वापर केलास ना तू, आणि आज सायलीची जी हक्कलपट्टी तू करतेस ना, बघून मला इतकं छान वाटतंय. त्यावरती पूर्णाई म्हणते, सगळ्यांच्या समोर भोळेपणाचा आव आणते, सगळ्यांच्या समोर अर्जुनवरती प्रेम असल्याचं नाटक करते आहे, पण हिची तुझी सून आहे ना, फक्त तुला सून आहे म्हणून सांगती आहे, पण बाकी सगळं नातं हे खोटं आहे. यावरती कल्पना म्हणते, काय बोलताय पूर्णाई, सून असल्याचं नाटक करते? अहो ही माझी सूनच आहे. यावरती आता मात्र कल्पना म्हणते, पूर्णाई तुम्ही जे काही बोलताय ना मला खरंच काही काही त्यातलं कळत नाहीये. यावरती मग मात्र पूर्णाई म्हणते, हे बघ आता तुझी सून आहे ना, म्हणजे सून असल्याचं जे नाटक करते ना तीच सगळं सांगेल. बोल, तू देवाला मानतेस ना, देवाची खोटी शपथ घेत नाहीयेस ना, मग खरं खरं सांग की तू अर्जुनची खरी बायको आहेस का? अर्जुन आणि तुझं लग्न खरं खुरं झालंय का?
यावरती सायली आता सांगते, हो आमचं लग्न खरं झालेलं आहे, देवा ब्राह्मणांच्या साक्षीने आमचं लग्न झालेलं आहे, विधिवत लग्न झालेलं आहे, देव ब्राह्मणांच्या साक्षीने आम्ही 7 फेरे घेऊन विधिवत लग्न केलेलं आहे. असं म्हणत सायली पहिली शपथ तर घेते, पण तोपर्यंत पूर्णाजीचं काही समाधान होत नाही. इकडे आता चैतन्य बसलेला असतो लॉनमध्ये. तितक्यात तिकडे साक्षी येते आणि चैतन्याला कॉफी देते. चैतन्याला कॉफी दिल्यावरती ती म्हणते, काय रे असं एकटाच बसलास? चैतन्य म्हणतो, खरं सांगू का तर आत्ता मला कॉफी हवी होती तुझ्या हातची, पण मला तुला सांगायला खूप त्रास वाटत होता की तुला कशाला त्रास देऊ. यावरती आता इकडे साक्षी म्हणते, अरे फॉर्मॅलिटीज कसल्या करतोयस तू, तसंही मी तुझी बायको आहे ना. यावरती चैतन्य म्हणतो, बायको? आपलं कुठे अजून काही लग्न वगैरे झालेलं आहे? त्यावरती साक्षी म्हणते, अरे लग्न झालं नसलं तरी आपला साखरपुडा झालेला आहे ना, मी तुझी बायकोच आहे. काय चैतन्य, बायकोचा अधिकार गाजवायलाच पाहिजे मला. असं म्हणत ती आता चैतन्याच्या अगदी जवळ जाते, चैतन्याच्या मांडीवरती हात ठेवते. मग मात्र चैतन्य 3 ताड उडतो आणि साक्षी, अगं काय चाललंय, कॉफी सांडली असते ना, असं म्हणत आता मात्र चैतन्य बाजूला जातो. साक्षी म्हणते, ऑल राईट चैतन्य, बरं आहे ना सगळं, काय झालंय काय नक्की, तू माझ्यापासून लांब पळतोयस का, नक्की काय झालंय? असं म्हणत आता इकडे साक्षी म्हणते, चैतन्य तुझा मूड नाहीये का? चैतन्य म्हणतो, नाही म्हणजे ॲक्च्युली मी ना आलोच 2 मिनिटं. असं म्हणत चैतन्य तिकडून निघून जातो. त्याच वेळेला चैतन्य निघून गेल्यावरती साक्षी विचार करते, म्हणजे चैतन्याचं काही बिनसलंय का, काही त्याला समजलंय का, असा का वागला एकदम वियर्ड सारखा, असा विचार करत आता इकडे साक्षी उभी असते. तोपर्यंत पूर्णाजी म्हणते, तू अगदी हुशार आहेस ग, म्हणजे तू शपथ तर घेतलीस की तुझं लग्न ब्राह्मणांच्या साक्षीने विधिवत झालेलं आहे, पण मला एक गोष्ट सांग, तुझं अर्जुनवरती प्रेम आहे का? हे लग्न सगळं खरं आहे का? बोल, आता देवासमोर उभी राहून ही शपथ घे की तुझं अर्जुनवरती मनापासून प्रेम आहे. असं म्हणत ती आता सायलीला शपथ घ्यायला सांगत असते. तोपर्यंत अर्जुन तिकडे आलेला असतो. अर्जुन आलेला असतो आणि तो हे सगळं ऐकत असतो. तो विचार करतो, काय चाललंय हे सगळं, म्हणजे ह्यांनी एकदा तर शपथ घेतली की मी लग्न हे खरं आहे, विधिवत आहे, मग आत्ताही पूर्णाजी यांना काय शपथ घ्यायला सांगते आहे, जर यांनी खरं सांगितलं तर लग्नाबद्दलचं. असं म्हणत अर्जुन घाबरतो. कल्पना म्हणते, पूर्णाई अहो ही कसली शपथ तुम्ही घ्यायला सांगताय? पूर्णाई म्हणते, कल्पना तू शांत बस म्हटलं ना तुला मी, तू शांत बस, तुझी सून किती पाण्यात आहे ना ते तुला आज कळेल, घे शपथ की तुझं अर्जुनवरती मनापासून प्रेम आहे म्हणून. आता अर्जुन घाबरतो, या कधीच देवाची खोटी शपथ घेणार नाहीत ही अर्जुनला खात्री असते. आणि अर्जुन विचार करतो, जर यांनी सगळ्यांना सांगितलं तर की आमचं लग्न हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, काय होईल हे सगळं झालं तर? असं म्हणत अर्जुन धावत पळत तिकडे येतो आणि थांब पूर्णाई, म्हणजे त्यांच्या मनात नसेल ना तर त्या कधीच अशी शपथ घेणार नाहीत, असं म्हणत तो आता सायलीचा हात गच्चपणे धरतो आणि त्यांच्या मनाविरुद्ध त्यांना कुणीही शपथ घ्यायला लावणार नाही, तू सुद्धा नाही पूर्णाई, असं म्हणत आता इकडे अर्जुन लगेचच हात पकडतो आणि सायलीला बाजूला करतो. त्यावरती सायली म्हणते, नाही, मी मनापासून ही शपथ घेते आहे, माझ्यावरती कुणीही जबरदस्ती करत नाहीये, मला जे वाटतंय ना तेच मी बोलणार आहे आणि हे जाणून घेण्याचा पूर्णाजीला नक्कीच हक्क आहे, असं म्हणत सायलीच्या अंगामध्ये अगदी काय संचारतं, लग्न झाल्यापासूनचे ते प्रत्येक क्षण तिच्या नजरेखालून जातात. लग्न केल्यापासून अर्जुन कशा पद्धतीने तिचा साथ देतो, कशा पद्धतीने तिचं प्रोटेक्शन करतो, कशा पद्धतीने तिला दर वेळेला गुंडांपासून वाचवतो, तिची काळजी घेतो, एक ना शंभर गोष्टी सायलीच्या डोळ्यासमोरून सरकतात आणि त्या वेळेला सायलीला मात्र आता आपल्यावर अर्जुनच्या प्रेमाची जाणीव व्हायला लागते आणि क्षणार्धात सायली आता दिव्याच्या ज्योतीवरती हात ठेवते आणि हो, हे लग्न आमचं खरं आहे आणि माझं अर्जुन सरांपुढे मनापासून प्रेम आहे, माझं अर्जुन सरांवरती मनापासून प्रेम आहे आणि आमचं लग्न हे खरं आहे, देवा ब्राह्मणांच्या साक्षीने आम्ही लग्न केलेलं आहे, असं म्हणत सायली पुन्हा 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 तीच शपथ घ्यायला लागते. आता मात्र अर्जुन हादरतो, म्हणजे आपल्याला काय वाटलं होतं, या काय बोलतील आणि आज हे काय झालेलं आहे. आता अर्जुनला काहीच कळत नाही की खरंच आपण शपथ पाहिली सायलीने घेतलेली ती खरी होती की आपण स्वप्न बघतोय. अर्जुनला खरंच काही कळत नसतं, गोष्टी इतक्या थराला जातील याची अर्जुनला कल्पनाच नसते आणि प्रिया मात्र तोंडावरती पडते. प्रिया विचार करते, काय घडतंय हे, म्हणजे चैतन्यने साक्षीला खोटं सांगितलं असेल का, की साक्षीने मला तोंडावरती पाडण्यासाठी हे सगळं केलेलं आहे, नक्की काय परिस्थिती आहे तिला काही कळण्याच्या आत डाव पलटलेला असतो, सायलीने बाजी मारलेली असते आणि प्रियाला तोंडावरती आपटलेलं असतं. आता मात्र प्रिया आता वाट पाहत असते ती म्हणजे पुढे काय घडणार ते, आणि अर्जुनला आनंद झालेला असतो की सायलीने त्याच्यावरती प्रेम आहे अशी शपथ घेतलेली असते, पण इकडे सायली शॉकमध्ये असते आणि ती विचार करते, मला फक्त इतकंच म्हणायचं होतं की हो माझं प्रेम आहे, पण मी इतकं कसं बोलले, म्हणजे अर्जुन सरांच्यावरती माझं प्रेम आहे, माझे फिलिंग आहेत, मला आयुष्यभर त्यांच्यासोबत राहायचं आहे, इतकं सगळं बोलून मी कसं काय गेले, बापरे माझ्याकडून काहीतरी गडबड झाली का. आणि अर्जुन विचार करत असतो, ह्या काय बोलल्या, यांना माझ्या मनातल्या फिलिंग बद्दल काही समजले का, काहीच कळत नसतं काय चाललंय हे. इकडे तोपर्यंत नागराज आता रविराजांना भेटायला आलेला असतो. रविराजांना भेटायला तो विचार करतो काहीही करून दादाला आज घोळामध्ये घ्यायलाच पाहिजे, कारण त्याच्याकडचे पैसे वगैरे सगळे संपलेले असतात. त्यामुळे गोड गोड बोलून रविराजांकडून पैसे हडप करण्यासाठी नागराज आलेला असतो आणि तो म्हणतो, दादा मला खूप महत्वाचं तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावरती रविराज म्हणतात, बोल की.
तेव्हा नागराज म्हणतो, दादा खरं तर मला थोडीफार पैशांची गरज होती, मला 50,000 हवे होते. यावरती रविराज म्हणतात, 50,000 एवढ्याची गरज काय आहे तुला? यावरती नागराज म्हणतो, दादा आता तू माझा हिशोब पण बघणार का? याआधी कधीही मला पैसे लागले की तू माझा हिशोब नाही बघायचास. यावरती रविराज म्हणतो, तुला पैशाची गरज आहे ना, मग जा की त्या नागराज तू त्या महिपतसाठी काम करतोस ना, मग महिपतकडे जा की पैसे मागण्यासाठी. असं म्हणत नागराज आता इकडे खूप नागराजवरती रविराज खूप चिडलेले असतात आणि त्याला ते तू जा महिपतकडे पैसे माग असं दटावत असतात. त्यावरती नागराज म्हणतो, म्हणजे एका भावाला दुसऱ्या भावाकडे पैसे मागण्यासाठी आता भीक मागायला लागणार का? हे सगळं तन्वीमुळे झालेलं आहे. तन्वीने तुझे कान भरले आणि त्यामुळे तू मला पैसे देण्यासाठी नकार देतोयस ना? यावरती रविराज चिडतात आणि माझ्या मुलीला या सगळ्यामध्ये बिलकुल आणू नको, तिचं या सगळ्यामध्ये काही काही नाहीये, तिने माझे कान भरलेले नाहीये, जे काही आहे ना तुझे प्रताप आहेत, तुझ्या प्रतापमुळे तुला पैसे मिळणार नाहीत, महिपतीसोबत तुझे संबंध आहेत ना त्यामुळे तुला पैसे मिळणार नाहीत, माझ्या मुलीला या सगळ्याच्या मध्ये आणू नको, तिने कधीही या सगळ्यामध्ये माझे कान भरले नाही. असं म्हणत रविराज ठामपणे जरी सांगत असले तरी नागराजला कळालेलं असतं की हे सगळं नाटक प्रियाचं आहे, ही जरा डोईजड व्हायला लागले, वेळीच हिचा बंदोबस्त करायला पाहिजे असा विचार करत मात्र आता नागराज बाहेर पडतो. इकडे सिच्युएशन सायलीने अशी हँडल केलेली असते की पूर्णाजी तोंडावरती सापडते आणि तिकडून तडक आपल्या रूममध्ये निघून येते. सायलीने सगळ्यांच्या समोर शपथ घेतल्यामुळे पूर्णाजीला तिथे काही बोलताच येत नाही, मान खाली घालून गुपचूप रूममध्ये येण्याशिवाय पूर्णाजीकडे काही पर्याय उरत नाही. पण रूममध्ये आल्यावरती पूर्णाजी मात्र आता प्रियाची उभी आडवी चांगली खरडपट्टी काढते. पूर्णाजी म्हणते, काय आहे हे सगळं? म्हणजे तुमच्यामुळे मी या सगळ्या तोंडावरती आपटले. तन्वी अगं तुझ्या ऐकण्यात काहीतरी चूक झाली असेल आणि मी पण ठामपणे जाऊन तिला शपथ घ्यायला सांगितली, पण ज्या कॉन्फिडन्सनी शपथ घेतली ना त्यामुळे आपल्याला एक गोष्ट कळते की हिचं अर्जुनवरती मनापासून प्रेम आहे, यांचं लग्न खरं आहे, याशिवाय ती खोटी शपथ घेणार नाही, ती देवाची कधी खोटी शपथ घेतच नाही. अस्मिता म्हणते, हो तन्वी ही गोष्ट मात्र खरी आहे, पण तुला हे चैतन्यने सांगितलेलं होतं, चैतन्यने तुझ्यासोबत प्रँक केला असेल किंवा तुझ्या ऐकण्यामध्ये काहीतरी फरक झाला असेल. यावरती प्रिया म्हणते, नाही ग अस्मिता, माझ्या ऐकण्यामध्ये काहीही फरक झालेला नाहीये, मी जे माझ्या कानाने ऐकलं ना तेच मी सांगते तुला. चैतन्यने खरंच सांगितलं होतं की या दोघांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे म्हणून. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे पूर्णाची विचार करते, चैतन्यने इतक्या कॉन्फिडंटली तन्वीला सांगितलेलं आहे म्हणजे खरंच असं असेल का? यावरती आता पूर्णाजी म्हणते, थांब मी चैतन्यालाच कॉल करून जे काही आहे त्याची शहानिशा करून घेते.
तोपर्यंत चैतन्य बाहेर आलेला असतो. साक्षीपासून लपत छपत तो बाहेर येतो, कारण पूर्णाजी फोनवरती काय विचारले याची त्याला काहीच कल्पना नसते. म्हणून पूर्णाजीचा फोन घेण्यासाठी चैतन्य बाहेर येतो आणि त्याच वेळेला पूर्णाजी म्हणते, चैतन्य मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे, मला तू एक महत्वाची माहिती सांगायची आहे. चैतन्य म्हणतो, पूर्णाई इतक्या रात्री फोन केलास, बोल ना, कसली माहिती तुला हवी आहे? यावरती पूर्णाजी म्हणते, मला एवढं सांग, तुझा मित्र अर्जुन आणि त्याची बायको सायली यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे का? म्हणजे असं तू काही तन्वीला सांगितलंस का? आता मात्र सगळा गौप्यस्फोट चैतन्याला होतो की मी साक्षीला सांगितलं, साक्षीने इकडे तन्वीला सांगितलं आणि तन्वीने जाऊन घरी बॉम्ब फोडलेला दिसतोय. काय करावं काय करावं चैतन्याला काहीच कळत नसतं. म्हणजे मी साक्षीला सांगून खूप मोठी चूक केली याचा चैतन्याला खूप मोठा पश्चाताप होत असतो. त्यावरती चैतन्य म्हणतो, अगं पूर्णाची कॉन्ट्रॅक्ट मॅरेज म्हणजे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज म्हणजे काय असतं ग? असं म्हणत पूर्णाजीला उलटा घोळात घेत चैतन्य कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल आपल्याला काही माहितीच नाही आणि अर्जुन सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असणं शक्यच नाही हे पटवून देण्याचा प्रयत्न करत असतो. यावरती पूर्णाजी म्हणते, बोल ना, तू तन्वीला सांगितलंस का की त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे म्हणून त्यांनी 1 वर्षासाठी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलंय? चैतन्य म्हणतो, कोण मी? मी तन्वीला सांगेन? तन्वीला वेड लागले का? अगं त्यांच्या लग्नाचा साक्षीदार एकमेव मीच होतो ना, मीच त्यांच्या लग्नामध्ये होतो ना, 7 फेरे घेतले, ब्राह्मण होते, सगळं काही विधिवत झालं होतं आणि हे लग्न खोटं कसं असू शकतं? अगं त्यांचं रीतसर लग्न झाले पूर्णाई, अग्निभोवती रीतसर फेरे घेतलेत त्यांनी आणि एकमेकांवरती प्रेम होतं म्हणूनच तर हे लग्न केलं ना. हे लग्न खरं आहे आणि काहीही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज वगैरे नाहीये. असं म्हणत चैतन्यने धूम धडाक्यात प्रियाचा कार्यक्रम करत पूर्ण खोटं पलटून टाकत बाजी एका क्षणात पलटलेली असते. इकडे सगळीकडे बाकीचा विषय चालू असला तरी अर्जुनच्या मनात एकच विषय चालू असतो की सायली खोटं कसं काय बोलली. मग तो रूम मध्ये येतो आणि मिसेस सायली काय होतं हे सगळं, म्हणजे बाहेर तुम्ही शपथ घेतलीत पहिली की लग्न विधिवत झालं ठीक आहे, दुसऱ्या शपथेला तुम्ही काय बोलून बसलात, आपलं लग्न खरं आहे हे पहिली शपथ तुम्ही घेतलीत, विधिवत लग्न झालं. यावरती सायली म्हणते, सर ते खरंच होतं ना, आपण विधिवत लग्नच केलंय की देवा ब्राह्मणांच्या साक्षीने 7 फेरे घेतलेत ना, मग याशिवाय दुसरं लग्न काय असतं, म्हणून मी लग्न खरं आहे अशी शपथ घेतली. अर्जुन म्हणतो, ते ठीक आहे हो, ती शपथ तुम्ही घेतलीत, पण त्यानंतर तुमचं माझ्या प्रेम आहे वगैरे ही शपथ कशी काय तुम्ही घेऊ शकलात? असं म्हणत आता मात्र अर्जुन सायलीकडे पाहत बसतो. या प्रश्नाचं उत्तर सायलीकडे पण नसतं. म्हणजे अर्जुनला जो प्रश्न पडलेला असतो तोच प्रश्न सायलीला पण पडलेला असतो की या सगळ्यामध्ये आपण शपथ घेतली तरी कशी, आपण हे प्रेम आहे असं इतक्या ठामपणे बोललो तरी कसं. मग सायली आता अ आ असंच करत बसते चैतन्यला. या सगळ्यामुळे आता अर्जुन चिडलेला असतो की चैतन्यने खरं तर हे साक्षीला सांगितलं आणि साक्षीने तन्वीला. मग चैतन्याला कॉल करत अर्जुन घडलेला प्रकार सांगतो आणि म्हणतो, तुला माहिती आहे का हा असा तमाशा मिसेस सायलींच्यामुळे टळला. म्हणजे त्यांनी हा तमाशा टाळला कारण त्यांनी ना आयत्या वेळेला शपथ घेतली की हे लग्न खरं आहे आणि माझं अर्जुनवरती प्रेम आहे. अरे मला तर काही कळतच नाहीये काय चाललंय ते इकडे. तोपर्यंत इकडे आता कल्पना सांगत असते, म्हणजे पूर्णाईने पण कसा काय विश्वास ठेवला या सगळ्यावरती? खरंच काय घडलं? अर्जुन सायलीचं एकमेकावरती किती प्रेम आहे आपल्याला माहित नाहीये का? अस्मिता म्हणते, बघ पूर्णाजीच बरोबर बोलते. या हिची सायलीची नाटकं पूर्णाजीलाच समजले. तू हिच्या गोडगोड बोलण्याला भुलली असशील, पण सायली किती नाटक करते हे सुद्धा तेवढं सत्य आहे. मला अजूनही खात्री आहे की ही प्रेमाचं नाटकच करते आहे. असं म्हणत अस्मिता सायलीच्या तोंडी लागते. आता अस्मिताला सायली काय उत्तर देणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.